रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. परावी या नारी माऊली समान, परावी या नारी माऊली समान, मानिली या धन काय वेचे, मानिली या धन काय वेचे. न करिता परनिंदा द्रव्य अभिलाष, न करिता परनिंदा द्रव्य अभिलाष, काय तुमचे यास वेचे सांगा, काय तुमचे यास वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम, बैसलिये ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा, काय होय श्रम ऐसे सांगा. संतांचे वचनी मानिता विश्वास, संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे सांगा, काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास, खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे यास ऐसे सांगा, काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याच साठी, तुका म्हणे देव जोडे याच साठी, आणिक ते आटी न लगे काही, आणिक ते आटी न लगे काही. धन्यवाद.